तो कोश काढून घेतात आणि कोश दिल्यानंतर ते ही जी आळी जर राहिली त्यात जास्त दिवस झाले तर हिचं फुलपाखरू बनून ते उडून जातं आणि याची जी लहान लहान पिल्लं तयार होतात, अंडे होतात ना, त्यापासून पुन्हा दुसरे किडे तयार करतात. आता हा दिसायला इतका लहान दिसतोय कोश, म्हणजे हे किडे लहान दिसतात, पण ज्या टायमाला या रेशीमला सुरुवात होते त्या टायमाला हे बोटासारखे ते किडे तयार होतात. आत्ता हे आपल्याला लहान लहान दिसतात, तर हे आठ आठ दिवसांचे आहेत. तर यानंतर ते अजून सोळा ते सतरा दिवसांनी चांगले मोठे मोठे होतात. हे पहा रेशीम किडे. तर हे एका गाळ्याला चार चार बेड आहेत, एक दोन तीन आणि चार हे खाली. तर असं एकंदरीत मिळून यांचं तीन बेड आहेत, तीन गाळे आहेत, त्याला बारा बेड आहेत. तर हे पहा, हे हे रेशीम किडे आहेत आणि ही त्यांनी ते खा टाकलेली घाण, त्यांची विष्ठा. तर रेशीम किड्यांपासून आपल्याला कोश पण मिळतात. हे असे कोश असतात. आता हे गेलेले आहेत आणि नंतर पुन्हा ते तयार करणार आहेत.
ते कोश दिलं ना, तेव्हा ते गरम पाणी मिळतात तेव्हा मरतात.
हां हां आता हे किती दिवसांचे झाले?
नऊ दहा दिवस झाले असं.
हां, आणि किती दिवसांनी ते नेतात कोश तयार करायला सुरुवात होते?
बावीस दिवस लागतात.
बावीस दिवस. आणि याला दोन्ही टाइम खायला टाकायला लागतो का पाला?
हा, सकाळ संध्याकाळ.
दोन टाइम.
हो.
आता हे सगळे ब बरोबरच आणलेत एकत्र का मागं पुढं आणले एकत्र?
एकत्रच आहे.
मग आता ही तर लय दाट दिसतात, समजा यांनी पाला खाल्लाय, तिकडं कमी दिसतात समजा. हे घाल
मग ते पांगवायचं थोडं हळूहळू.
हे खालच्या गाळ्यामध्ये पाला दिसतोय नाही.
हा, ते पांगवायचं मग.
सतरा अठरा दिवसांनी तयार होतात ना.
हा, अजून.
तर हे पहा केवढं मोठं शेड आहे आणि तीन गाळ्यांचं आहे. तीन गाळ्यामध्ये चार चार कप्प तयार केले त्यांनी आणि त्याचं बनवलेलं आहे.
आता हा एक लोट गेल्यावरती किती पैसे सुटतात तुम्हाला?
पन्नास हजार.
पन्नास हजार आणि सतरा ते अठरा दिवसांच्यात.
हा. हा.
हां, मग बघा, हे फक्त सतरा ते अठरा दिवसांमध्ये पन्नास हजार. आणि या तुताला कसलंही औषध खुरपणी करावं लागत नाही. त्याला एकदम म्हणजे बिना औषधाचं याचंच येतं ते.
हा.
आणि यामध्ये हे जी काळी विष्ठा आहे ना त्यांची, ते खताच्या रूपाने तयार होते. म्हणजे शेतामध्ये आपण खत म्हणून पण त्याचा वापर करू शकतो. आणि जनावरांच्या पिंडीमध्ये याच्यामध्ये सुद्धा ते घातल्याने जनावरांना खाण्यामध्ये चांगला फरक पडतो, दूध वाढीसाठी याच्यासाठी. तर हा फॉर्म ना पिंपरी सांडस इथं आहे, कल्लकवाडी म्हणून वाडीचं नाव आहे आणि छान बनवलं आहे त्यांनी. अजून पंधरा ते सोळा दिवसांनी हे असे कोश तयार होतील. यापासून रेशीम काढतात. ज्या चांगल्या पैठणी साड्या असतात ना, त्या साड्यांमध्ये हे रेशीम घातल्या जातं. यावरती अजून बरीच प्रक्रिया असते, तर ते दुसऱ्या याच्यामध्ये जाऊन ते करतात, कंपनीमध्ये ती कंपनी तयार करते. आता हे फक्त कोश काढून घेतात आणि कोश दिल्यानंतर ते ही जी आळी जर राहिली त्यात जास्त दिवस झाले तर हिचं फुलपाखरू बनून ते उडून जातं. आणि याची जी लहान लहान पिल्लं तयार होतात, अंडे होतात ना, त्यापासून पुन्हा दुसरे किडे तयार करतात. आता हा दिसायला इतका लहान दिसतोय कोश, म्हणजे हे किडे लहान दिसतात, पण ज्या टायमाला या रेशीमला सुरुवात होते त्या टायमाला हे बोटासारखे ते किडे तयार होतात. आत्ता हे आपल्याला लहान लहान दिसतात, तर हे आठ आठ दिवसांचे आहेत. तर यानंतर ते अजून सोळा ते सतरा दिवसांनी चांगले मोठे मोठे होतात. तर कशी वाटली माहिती नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.